तिरडी. आजही त्या वाऱ्याने छेडलं मला, आजही त्या वाऱ्याने छेडलं मला, तुझ्याबद्दल विचारलं मला. शब्दांनाही काही सुचलं नाही, शब्दांनाही काही सुचलं नाही, पण आसवांची सर काही थांबली नाही. अंगणातल्या जाईजुईलाही कळतं आता, अंगणातल्या जाईजुईलाही कळतं आता, ती नाही आली गुलाबाचं फुलंही टोचतं आता. त्या लाटांनाही किनाऱ्यावर येणे नकोसे वाटते, त्या लाटांनाही किनाऱ्यावर येणे नकोसे वाटते. तुझ्या पायाचे स्पर्श त्यांनाही आज हवेसे वाटते. कुणास ठाऊक चव बदलली कशी त्या तिखट भेळीची, कुणास ठाऊक चव बदलली कशी त्या तिखट भेळीची, तुझ्या माझ्यात घेतलेल्या कटिंगची. खरं आहे प्रेमात हळणी आयुष्यही गोड वाटते, खरं आहे प्रेमात हळणी आयुष्यही गोड वाटते. तुझ्या जाण्याने जगणंही आता कठीणच वाटते. म्हणूनच ठरवलंय तो प्रवास करूया आता, म्हणूनच ठरवलंय तो प्रवास करूया आता, श्वासांनाही थोडा आराम देऊया आता. किती उगळाव्यात रोज त्याच त्याच आठवणी, किती उगळाव्यात रोज त्याच त्याच आठवणी. मोगऱ्याची आवड होती ग फार माझ्या मनी. बघ जमलं तरी त्या मोगऱ्याचा गजरा विणून ठेवलाय, बघ जमलं तरी ये त्याच मोगऱ्याचा गजरा विणून ठेवलाय. काय ती तिरडी तेवढी सजवायची बाकी आहे, काय ती तिरडी तेवढी सजवायची बाकी आहे.
कवितेचे शब्द आहेत जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. आवाज प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कवितेच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.